नितीन थोडा मागे मोरे मागे काय आहे की असं दिसत आहे का नाही नाही ठीक आहे आम्हाला सगळं माहित आहे की याच्या मागे काय षडयंत्र आहे कोण हे षडयंत्र रचत आहे सगळ्यांना माहित आहे की यावेळी एम आय एम सगळ्यात मोठा पक्ष म्हणून जिंकणार आहे आणि दुसरे जे पक्ष आहे कि अपन जो परेंत ला ना तो परेंत ते भारतीय जनता पार्टी असू शकते शिवसेना एकनाथ शिंदे असू शकते त्यांना माहीत आहे की आपण जोपर्यंत एम आय एमला ला रोखणार नाही तोपर्यंत ते त्यांनी जे लोकांनी निर्णय घेतलेला आहे की एम आय एम पक्षाला आपल्याला निवडून द्यायचे आहे म्हणून कुठेतरी किरायचे टट्टू जे असते ना ज्यांना विधानसभेच्या वेळी किंवा लोकसभेच्या वेळी पैसे देऊन हेच लोक आहे हेच गँग आहे तुम्ही शहरामध्ये विचार करा तेच ते लोक जे विधानसभेच्या वेळी ऍक्टिव्ह होतात लोकसभेच्या वेळी ॲक्टिव्ह होतात त्यांच्या गाड्यामध्ये पेट्रोल कोण टाकतात तर अतुल सावे टाकतात संजय शिरसाट टाकतात आता पुन्हा ते तेच गँग जे आहे ते कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये पण उतरलेली आहे त्यांना पेट्रोल मिळालेला आहे त्यांच्या गाडी आता धावायला सुरुवात झालेली आहे त्यांना असं वाटलं की हे आमचं एरिया आहे आणि तिकडे तिथे प्रभाग जे आहे तिथे त्यांचा परिवार इलेक्शन लढत आहे ते स्वतः कलीम खुरेशी नावाचा जे गुंड आहे त्याचा भाऊ त्याची बायको त्यांचं हे सगळं परिवार तिथे लढत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमच्या एरिया आहे आमच्या एरियामध्ये येऊ नये म्हणून हे सगळं जे हल्ले हल्ले जे आहे ना एक भीतीचं वातावरण वारा, वारा निर्माण करायचं की आम्ही तिथे येऊन प्रचार करायचं नाही पदयात्रा करायचं नाही म्हणून अचानक जेव्हा पोलीस उपस्थित होती पंचवीस तीस गुंड आले त्यांच्या हातात काही हत्यार होते फायटर्स होते त्यांच्या हातात आणि अचानक त्यांनी हल्ला चढवला त्यांना असं वाटलं की आम्ही आता आमची पदयात्रा आता थांबवणार आहे मी कुठलेही थांबवलं नाही मी पूर्ण पदयात्रा जे एंड पर्यंत होती तिथपर्यंत गेलो मी ते पदयात्रा पूर्ण केली आणि त्याच्यानंतर आमची दुसरी पदयात्रा होती त्या एरियामध्ये सुद्धा मी जाऊन पदयात्रा सुरू केली पदयात्रा एंड होयपर्यंत मी तिथे होतो आणि मी पोलिसांना स्पष्टपणे सांगितलं हे गुंडगिरी असा वातावरणामध्ये इलेक्शन लढायचं असेल आणि तुम्ही या गुंडांवर कारवाई करणार नसेल तर तुम्ही सांगून द्या आम्हाला आमची तशीही तयारी आहे हे गुंड लोक कशा प्रकारे गाडीवर हल्ला चढवत होते आणि त्यांचा प्राइम टार्गेट कोण होता तर मी होत माझ्यासोबत जे लोक होते त्यांना काही मार लागलेला आहे आम्ही त्यांना मेडिकल मध्ये पाठवलेला आहे, आहे आता पोलिसांची वाट बघत आहे पोलिसांनी मला आश्वासन दिलेलं आहे आम्ही कडक कारवाई करणार आहे जे हल्ले काय कारवाई असणार आहे कडक त्यामध्ये बघायचं आहे काय हे की हे हे जे गुंड आहे मी ज्याचं नाव घेत आहे कलीम फुरेशी त्याचे धंदे काय आहे त्याचे धंदे गुटकेचा कारोबार करणारा बायो डिझेलचा दोन नंबरचा धंदा करणारा आणि जे शाळकरी मुलांना राशन मिळते खिचडीचा ते राशन ते उचलून गुजरातला अहमदाबादला पाठवतो हो आणि इथे एक वालूज मध्ये एक फॅक्टरी आहे कोणी अगरवाल अगरवाल नावाचा हे इंडस्ट्रीस्ट आहे मुंबईचा त्यांच्या सोबत हे फॅक्टरी चालवतात ते म्हणजे गोरगरीब मुलांच्या राशन घेऊन त्याच्यामध्ये पैसा खूप आहेत तर त्यांनी सगळ्यांना विक, विकत घेतलेला आहे असं म्हणणं आहे की तुम्ही हो तुम्ही कोण मला तुम्ही कोण मला माझ्या पक्षातले आहे का कधी नाही होता मी असा घाणेडे लोकांना माझ्या पक्षात कधी घेतलं नाही आणि घेणारी नाही आणि मी विकला असेल तर तुम्ही कोण माझ्या पार्टीचा अध्यक्ष बॅरिस्टर असं तुम्ही विचारणार आहे एक सलीम पटेल नावाचा माझ्या नगरसेवक होता त्यांनी हे माझ्या पक्षात कधी नाही होते कोणी सांगितलं आपल्याला त्यांनीच दावा केला होता की नाही ते आमच्या पक्षात कधी नाही होत मग जे आहे ना हे सगळ्यांना हे माहीत पडलेलं आहे की सोला तारखेला सगळ्यात मोठा जल्लोष जे आहे ते एम आय एम पक्षामध्ये होणार आहे कुठेतरी दादागिरी करून आपण त्यांच्यामध्ये भीती निर्माण करून आम्ही कसल्याही प्रकारचं घाबरणारे लोक नाही आहेत पक... कारवाई केली नाही तर बघू तुमच्या पक्षांचे सर्वे सर्व येतात आणि त्यानंतर कुठेतरी साहेब आमची सगळी तयारी आहे मी काय म्हटलेलं आहे की पहिल्यांदा हे होत आहे का हेच लोक विधानसभेमध्ये बघा ना कुणाच्या सोबत होते कशा प्रकारे हे वोट कापण्याचं काम करत होते पैसे त्यांना कुठून मिळाले मिळत होते त्यांचा कॉल डेटा रेकॉर्ड निकाल काढा तुम्ही तुम्हाला कळेल की कशा प्रकारे ते कुणाचा संपर्कात होते भारतीय जनता पार्टी बै्या मी बघा बिल